बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे अजित पवारांच्या संदर्भातली, कारण उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आयपीएस अधिकारी anjana krishna यांच्यामधल्या संवादाचा एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता. solapur मधल्या kurdu इथे अवैध उत्खनन करणाऱ्यांवरती कारवाई करणाऱ्या आयपीएस महिला अधिकाऱ्याला अजित पवार यांनी दम दिल्याचं व्हिडिओमधून दिसून येत आहे. तर व्हायरल व्हिडिओवरती आता अखेर अजित पवार यांनी स्पष्टीकरण दिलंय. कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये हस्तक्षेप करण्याचा उद्देश नव्हता, तर बेकायदेशीर कामांवरती कठोर कारवाईसाठी कटिबद्ध असल्याचं सुद्धा अजित पवार यांनी स्पष्ट केलं. तर अजित पवार यांनी जी x post केली आहे त्यामध्ये त्यांनी नेमकं काय म्हटलंय आपण बघतोय. solapur जिल्ह्यामधील police अधिकाऱ्यांसोबतच्या संवादाच्या संदर्भात काही व्हिडिओ समाज माध्यमांवरती प्रसारित होत आहेत, पण मी स्पष्टपणे सांगू इच्छितो की माझा उद्देश कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये हस्तक्षेप करण्याचा नव्हता, तर त्या ठिकाणी परिस्थिती शांत राहावी आणि ती अधिक बिघडू नये याची काळजी घेण्याचा होता. आपल्या police दलाबद्दल तसंच धैर्यानं आणि प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य बजावणाऱ्या महिला अधिकाऱ्यांबद्दल मला सर्वोच्च आदर आहे असं सुद्धा त्यांनी लिहिलंय. माझ्यासाठी कायद्याचं राज्य हेच सर्वात महत्त्वाचं आहे. मी पारदर्शक प्रशासकीय प्रशासकीय कारभारासाठी आणि बेकायदेशीर वाळू, माती, खडक उपशासह प्रत्येक बेकायदेशीर कृतीवर कायद्याप्रमाणे कठोर कारवाई करण्यासाठी कटिबद्ध आहे असंही अजित पवार यांनी लिहिलंय. solapur मधील या व्हायरल व्हिडिओच्या प्रकरणी आता गुन्हे सुद्धा दाखल करण्यात येत आहेत. सरकारी कामांमध्ये अडथळा आणल्याच्या प्रकरणी एकूण वीस जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. कारवाई थांबवा नाहीतर ॲक्शन घेईन असा दम अजित पवार यांनी दिला होता.